नमस्कार, मराठवाडा सतर्क न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. गोविंद खरात, अंबड शहर प्रतिनिधी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती. अंबड शहरात दिनांक 31 ऑगस्ट रोजी अंबड पोलीस ठाण्यांतर्गत महत्त्वाच्या भागांमध्ये मोठा रूट मार्च काढण्यात आला. पठाण मोहल्ला, नाथरेकर चौक, महाराष्ट्र वेस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, बस स्थानक तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या प्रमुख मार्गांवर पोलिसांनी पायपीट करून पाहणी केली. गणेश उत्सव आणि ईद-ए-मिलाद या दोन मोठ्या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये एकूण 06 अधिकारी, 57 पोलीस अंमलदार तसेच 27 होमगार्ड जवान सहभागी झाले होते.
आजचा जो हा रूट मार्च होता, हा आजचा रूट मार्च आगामी गणेश उत्सव आणि ईद मिलाद आणि जे आगामी सण आहेत या सणाच्या अनुषंगाने हा रूट मार्च अंबड पोलिसांच्या वतीने घेण्यात आलेला होता. <clears throat> मी अंबड शहरवासियांना तसेच अंबड तालुक्यातील सर्व जनतेला एकच आवाहन करू इच्छितो की जो आगामी सण उत्सव आहे, गणेश उत्सव आहे, ईद मिलाद आहे, हे सर्व सण उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरे करावे. अंबड पोलीस आपल्या सुरक्षेसाठी कधीही सतर्क आहे आणि अंबड शहर सुरक्षित आहे. अंबड शहरातील सर्व नागरिकांना सर्व सण उत्सव आनंदाने साजरे करता यावे म्हणून आम्ही अंबड पोलीस सतर्क आहोत. हाच एक संदेश देण्यासाठी आजचा हा रूट मार्च घेण्यात आलेला होता. आणि <clears throat> मी सगळ्या अंबड तालुक्यातील सर्व जनतेला आश्वासित करू इच्छितो की अंबड पोलीस आपल्यासाठी कधीही सतर्क आहे. आपण कधीही आमच्याकडे आलात तर आम्ही आपल्या मदतीसाठी कधीही सतर्क आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.